आज भरपूरच दिवसातून एकदम माझ्या आवडीची भाजी खाल्ली होती मी आणि ती म्हणजे कांद्याची पात. तर मला कांद्याची पात ना एवढी आवडते ना, मागच्या वेळी मी कधी खाल्ली असेल मला माहीत नाही, पण आमच्या शेजारच्या ताई आहेत ना, तर त्या माझ्यासाठी घेऊन आल्या होत्या. त्याच्यामध्ये असे काहीसे छोटे कांदे होते, ते एखाद्या भाजीसोबत ना खायला खूप छान लागतात, म्हणून मी ते काढून घेतले. थोडीशी मुगाची डाळ आणि एकदम झणझणीत अशी बनवली होती बाजरीच्या भाकरीसोबत, तर एकच नंबर जेवण होतं याचं. आता तरीसुद्धा ना आहोंला अशा मिठातल्या शेवग्याच्या शेंगा खायच्या होत्या, म्हणून एकीकडे मी बॉईल करायला टाकल्या होत्या. आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, म्हणून हे काही फ्रुट्स घेऊन आले होते पूजेसाठी. आता लगेचच माझ्या लेकांनी त्याच्यावरती ताव मारला. दक्षूला ना वरचे दोन दात आलेत उंदरासारखे आणि त्याला ना अशा काही गोष्टी कुरतडून खायला एवढ्या आवडतात ना, त्यातले त्यात केळी तर आमची ऑल टाइम फेवरेट आहे. एवढा आनंद होतो ना त्याला केळीला पाहिल्यावर. आणि तसंही त्याला कुठलंही फ्रूट असेल ना तर तो खूप जास्त आवडीने खातो, पण ऑलरेडी त्याच्यामध्ये स्वीटनेस असते, दुसरं काहीच ॲड करायची गरज नाही पडत. इव्हिनिंगच्या टायमिंगला मी त्याच्यासाठी नाही ते पपयाची प्युरी बनवली होती. आता नेहमी मी काय करते, आमच्यासाठी एखादी गोष्ट बनवली की त्याच्यातलीच त्याला थोडीशी बनवून घेते, कारण तुम्ही मला बऱ्याचदा कमेंट करता की दक्षूसाठी जर तू काही बनवलं आणि त्याच्यातल्या काही गोष्टी उरल्या तर तू त्याचं काय करते. पण असं नाही, मी त्याचं काही बनवून झालं की मग आमच्यासाठी जेवण बनवते, म्हणजे एक्स्ट्राच्या गोष्टी वाया जात नाही. आता सिम्पलच इथे अशी पपयाची प्युरी बनवली होती, जी की त्याला खूप जास्त आवडते आणि तसंही त्याला फ्रूट खूपच आवडतात. आता 5 ते 6 दिवस झालेत इथे दत्त जयंतीचा सप्ताह बसलेला आहे, पण एकही दिवस मला जाता आलं नाही. तसं मागच्या वेळेस मी 7 दिवस दररोज जात होते. आता 9-9:30च्या दरम्यान कीर्तन संपतं आणि त्यानंतर ना मस्त मस्त जेवण असतं. तर आज डाळबट्टीचा प्लॅन होता, मला तर काही जाताच येत नाहीत. आहो गेले होते, शौर्य हे दोघं जण गेले होते, म्हणून मग हे माझ्यासाठी घेऊन आले होते. आता जवळपास याच्यामध्ये 2 ते 3 माणसं जेवतील एवढं माझ्यासाठी घेऊन आले होते. मग मस्त जेवण केलं आणि अशा गोड गोड मस्तीसोबत संपला आमचा आजचा दिवस. चला आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe करून घ्या. चलो बाय.